सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांनी प्रभाग क्रमांक 9, जुना अक्कलकोट रोड, गांधीनगर झोपडपट्टी परिसरातील लंगर बिडी कारखाना जवळील ड्रेनेज लाईन, झोपडपट्टी क्रमांक 3 मधील शौचालय व हापसा दुरुस्ती तसेच दिवाबत्ती दुरुस्तीची मागणी प्रशासनाकडे केली होती. मात्र झोन अधिकाऱ्यांनी वारंवार दुर्लक्ष केल्याने संजय गायकवाड यांनी झोन नंबर 3 कार्यालयाला टाळे लावण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर आज संबंधित ठिकाणी हापसा दुरुस्ती, दिवाबत्ती दुरुस्ती आणि ड्रेनेज लाईन साफसफाईची कामे करण्यात आली. दरम्यान लवकरच नवरात्र उत्सव सुरू होत असल्याने गोंधळी समाज वस्ती देवी मंदिर समोरील रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याची माहिती संजय गायकवाड यांनी सोमपा झोन क्रमांक 3च्या अधिकाऱ्यांना दिली. त्यानुसार अधिकाऱ्यांनी आजच रस्त्याची पाहणी करून नवरात्र सुरू होण्यापूर्वी गोंधळी समाज वस्ती देवी मंदिर समोरील रस्त्याची दुरुस्ती पूर्ण केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित दत्तू काका उबाळे, सैपन शेख, कांबळे अण्णा, शकील शेख, राजू गायकवाड या भागातील नागरिक हे उपस्थित होते.